नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. केंद्रीय मंत्री अमित शहा यांची सभा दोंडाईच्या ह्या ठिकाणी झाली. यावेळी अनेक शिवसेना कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जयकुमार रावल असतील व रामभाऊ भदाणे असतील, अनुप अग्रवाल असतील, गौतम म- असतील व तसेच काशीराम पावरा असतील यांच्या माध्यमातून व या ठिकाणी विश्वनाथ पाटील यांनी आपले शिवसेना सोडून या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
या ठिकाणी माननीय भाऊ आणि सर्व माननीय भाईसाहेब आहेत, बाबासाहेब आहेत, माननीय विजूभाऊ आहेत, बबनभाऊ, सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी.
गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये काय नेमकी प्रतिक्रिया आहे, काय सांगा?
काही नाही, अं, एक चांगला प्रवेश विकासाच्या दिशेने जाण्यासाठी म्हणून विकासाला साथ देण्यासाठी ते या ठिकाणी <clears throat> प्रवेश केला.
जयकुमार रावल चार वेळी त्यांनी या विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला आहे. यंदाही ते विधानसभेच्या रिंगणात आहे. नेमकं तुमच्या गटातून त्यांना किती लीड मिळवून देणार तुम्ही?
आमच्या गटातून तर त्यांना जवळजवळ <clears throat> चार पाच हजाराचं लीड तर राहणारच आहे त्या विषयाने त्याच्यामध्ये.
सर, पहिले आपण शिवसेनामध्ये होता, आज भाजपमध्ये येते, काय सांगणार?
काय नेमकं शिवसेना सोडण्याचं कारण काय?
कारण
शिवसेना सोडण्याचं काम कारण म्हणजे असं आहे की बुवा सातत्याने या ठिकाणी दोन हजार चौदा पासून म्हणजे दोन हजार नऊ पासून शिवसेनेचा मतदारसंघ गेला त्या दिवसापासून तर आजपर्यंत सतत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मतदारसंघ गेलेला आहे. आणि शिवसैनिक जे आहेत जे काम करून पण त्यांना यश मिळत नाही. शिवसेना भाजपची युती होती, जयकुमार भाऊ आणि आम्ही काम करत असताना, शिवसेना काम करत असताना त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण शिवसेनेचे पदाधिकारी ते पदावर बसून कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी काम करायचो आणि तालुक्यामध्ये माहिती असायचं की शिवसेनेचं काम या ठिकाणी चाललंय भाऊ. शिवसेना भाजप आज दोनच पक्ष या ठिकाणी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी काम करत असताना आणि मग कालांतराने तुम्हाला तर त्या गोष्टी सर्व माहिती आहे, त्या पाच वर्षामध्ये संघटनेच्या याच्यामध्ये पूर्ण दुर्लक्ष त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून चांगली चांगली जी काही काम करणारी मंडळी ती आज पण या ठिकाणी दुरावलेली आहे आणि म्हणून मी कुठेतरी अं, भगवा ध्वज आपण कायमस्वरूपी खांद्यावर घेतलेला आहे आणि म्हणून तो उतरूनही द्यायचा आणि म्हणून त्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी, गावाच्या विकासासाठी आमचा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, वाडी सवाडी धरणाची जी काही चारी आहे सोनचलू, तो एक प्रश्न होता. तर असे अनेक प्रश्न आहेत, त्याच्या त्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी जयकुमार भाऊंच्या बरोबर त्या ठिकाणी अं, भाजपामध्ये प्रवेश केला.
शिवसेनेला जागा न सुटल्याने आपण भाजपात प्रवेश केला आहे का?
तसंही आहे.
तर काय सांगणार आता याच्या पुढचा आपला अजेंडा काय असतो?
त्यामुळे खांद्याला खांद्या लावून जयकुमार बरोबर त्या ठिकाणी शिंदखेडा तालुक्याचा विकास अधिकाधिक कशा पद्धतीने होईल अशा प्रकारचं काम या ठिकाणी भविष्य काळामध्ये करायचं.
कामराज निकम असं बोलले, वीस वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, जयकुमार भाऊंनी केलेला आहे, त्याच्यामुळे ते बाहेर पडले. तुम्ही काय सांगणार?
काय तो विकास झाला आहे किंवा काय आहे, भाऊसाहेब <clears throat> Kamraj भाऊसाहेबांचं तुम्हाला सर्वांना माहिती आहे कशा पद्धतीने त्यांनी आपलं याच्यामध्ये असताना, भारतीय जनता पार्टीमध्ये असताना त्यांची सर्व पार्श्वभूमी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. म्हणून मी जास्त काही त्यांच्याबद्दल बोलत नाही. सर्वांना तो इतिहास माहिती आहे आणि म्हणून त्यांच्या बोलण्याला किती त्या ठिकाणी अर्थ आहे हे आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे.
सर, श्याम सनेर भाऊ आणि अ, जयकुमार रावल आणि बेडसे साहेब ही तिरंगी लढत मध्ये आपल्याला काय वाटतं, का- कशा पद्धतीने पुढचं भूमिका शिंदखेडा तालुक्याचे?
नाही, चांगल्या पद्धतीने जयकुमार भाऊंना या ठिकाणी या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने मताधिक्य मिळेल आणि ते भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून येतील अशी सर्व शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या वतीने मी त्या ठिकाणी सांगतो.
हा सगळेजण उभं.
तालुक्याचा विकास हाच माझा विश्वास. आज मी जयकुमार रावल भाऊ यांच्यावर विश्वास ठेवून आज भाजपमध्ये गेलो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तालुक्याचा विकास करू असं देखील यावेळेस विश्वनाथ पाटील यांनी सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार.